नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा विषय केवळ बातमी नसून हा विषय आहे राज्यातील युवकांना झालेल्या संतापाचा, हा विषय आहे राज्यातील युवकांना झालेल्या वेदनेचा. एका बाजूला आपण पाहतोय देशामध्ये आणि राज्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. हजारो युवक युवतींना उच्च शिक्षण घेतल्यानंतरही नोकरी लागत नाही. अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, परीक्षार्थ्यांना परीक्षा दिल्यानंतर त्या परीक्षेचा निकाल मात्र अद्याप लावला जात नाही आणि ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांना अद्याप रोजगार उपलब्ध करून देण्यात आला नाही. एकंदरीत या राज्यातील युवकांचं भविष्य या सरकारने अंधारमय करून ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीत जेव्हा तरुण रस्त्यावर उतरतो, भीक मागण्यासाठी नव्हे तर आपल्या हक्कासाठी जेव्हा तो प्रश्न विचारतो तर त्याला उत्तर मिळतं सरकारच्या लाठीने. अगदी शांततेत आणि लोकशाही मार्गाने राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांना जे काही आश्वासन दिले होते आहे त्या आस्थापनामध्ये आम्ही तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ, या आश्वासनावरती ते खरे उतरत नसताना दिसत होते. याचाच विरोध करत या राज्याच्या उपराजधानी असलेल्या नागपूर शहरामध्ये अभिनव या स्टेडियमवरती आंदोलन करण्यात आलं होतं. भव्य लोटांगण मोर्चाच्या स्वरूपामध्ये हा मोर्चा विधान भवनावरती धडकणार होता. हातात ना शस्त्र ना हिंसा होती, केवळ प्रश्न आणि सरकारकडून अपेक्षा. या हिवाळी अधिवेशनात तरी सरकार या युवा प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देईल. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शब्द दिला होता आणि या शब्दाला जागणारे नेते म्हणून ते ओळखले जातात. यामुळे त्यांच्याकडे अपेक्षा होती या युवा प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देतील म्हणून, परंतु असं काही झालं नाही. पण झालं एवढं मात्र, प्रशिक्षणार्थ्यांवरती लाठीचार्ज. या लाठीचार्जमध्ये राज्यातील अनेक युवक युवती जखमी देखील झाले, परंतु सर्वात मोठी जखम जी झाली ती त्यांच्या मनावर. आजचा तरुण सरकार उलथवायला नाही तर आपलं भविष्य घडवण्याकरिता रस्त्यावर उतरला आहे. सरकारला आता ठरवायचं आहे की या आंदोलकांचा आवाज ऐकायचा आहे, संवाद साधायचा आहे की दडपशाही करायची आहे. कारण बेरोजगारीवरती उपाय कुठे आहेत? रोजगार निर्मितीच्या नावाखाली जी आश्वासनं देण्यात आली त्या आश्वासनाची पूर्तता कागदावर कधी होणार? जी घोषणा तुम्ही दिलेली आहे त्या घोषणेची अंमलबजावणी कधी करण्यात येणार? हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न या राज्यातील युवकांसमोर उभा टाकलेला आहे. जर हा आवाज आज ऐकला नाही तर उद्या हा आवाज अधिक मोठा होऊ शकतो. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा लढा इथेच थांबणार नाही, कारण हा लढा केवळ एका व्यक्तीचा नसून राज्यातील 1,34,000 युवकांचा आहे.
त्यामुळे हा प्रश्न मार्गी लावावेच लागणार आहे. धन्यवाद. जय हिंद.